नमस्कार मंडळी, 2019 ते त्यानंतरची 2-3 वर्ष आपल्याला कोरोनासारख्या अत्यंत भयंकर अशा आजाराने घेरून टाकलं होतं आणि त्या कोरोना काळामध्ये अनेक कुटुंबांवर अत्यंत अशी वाईट वेळ आली की कधीच पुन्हा त्याची आठवण पण येऊ नये. कुटुंबातले करती माणसं, कुटुंब प्रमुख पुरुष या कोरोनाच्या काळामध्ये मृत्युमुखी पडला आणि मग त्याच्या उपचारासाठी त्यांच्या पत्नी किंवा कुटुंबियांनी खूप खर्च केला, न परवडणारा कर्ज काढून खर्च केला, पण तसं काही यश आलं नाही काय. आणि आता जवळजवळ 20,000 घरांमध्ये किंवा कुटुंबांमध्ये कुटुंब प्रमुखाची जी भूमिका आहे ती बाईला बजावावी लागते आणि त्यातल्या अनेक जणी अल्पशिक्षित आहेत. उदरनिर्वाहाच्या साधनासाठी त्यांना खूप धडपड करावी लागते, त्यांचा संघर्ष चालू आहे. मुलं आहेत लहान, घरातली वडीलधारी माणसं आहेत, या सगळ्यांची जबाबदारी सांभाळताना तिला अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. तर अशीच त्या काळामध्ये वैधव्य आलेली कविता आपल्याकडे आलेली आहे आणि आपण तिची कथा आणि व्यथा तिच्याकडून जाणून घेणार आहोत. हा कविता, आता आपण सुरू करूया. तू अगदी मोकळेपणाने तुझं जे काही 2-3 वर्षाचा म्हणजे तुझा एकटीचा प्रवास आहे त्याविषयी तू बोल. आता मला सांग की तू लग्नानंतर डोंबिवलीत आलीस, तर त्याआधी तुझं माहेर कुठचं, तुझं शिक्षण किती झालं आहे त्याविषयी सुरुवातीला सांग, पूर्ण नाव सांग.
माझे नाव कविता सुभाष कांगणे. माझं माहेर शेडगाव आणि माझे सासर दरेवाडी,
जिल्हा कुठचा?
अहमदनगर.
हां.
तर माझं 12वी शिक्षण झालं आहे. तर लग्न झाल्यानंतर मी इकडे डोंबिवलीमध्ये शिफ्ट झाले. मग आमचं 2010मध्ये लग्न झालं. तर मग मी स्वतः पहिली जॉब करायचे, पण नंतर मुलं वगैरे झाल्यानंतर मग मी जॉब सोडला. माझ्या मिस्टरांचा चांगला धंदा होता, हॉस्पिटलला सामान द्यायचे सर्जिकलचं.
तर मग व्यवस्थित चाललं होतं सगळं आमचं, फक्त 10च वर्षाचा संसार आहे. मग त्याच्यानंतर कोविड चालू झाला, तर पहिले 6 महिने आम्ही गावी बसून काढले कोरोनामध्ये. नंतर सेकंड लॉकडाऊनमध्ये आलो, तर सेकंड लॉकडाऊन पण संपला होता आणि सगळं सगळं सुरळीत झालं होतं एकदम व्यवस्थित.
आवाज.
असं वाटत पण नव्हतं की आता कुठेतरी मनाला वाटायचं का आता कोविड गेलाय म्हणून.
हं,
तर परत त्यांनी व्यवस्थित कामावर जायला चालू केलं आणि कसं दररोज 4-5 हॉस्पिटल तर ॲटलिस्ट घ्यावेच लागायचे.
हं.
मग ते हॉस्पिटलच्या कनेक्ट असायचे नेहमी, दररोज 4-5 हॉस्पिटल म्हणजे आलंच परत ते सगळं. पण तरी पण काम केल्याशिवाय पर्याय नव्हता ना. आपल्या मागं मुलं आहे, त्यांचा शाळेचा खर्च आहे, सगळा खर्च असल्यामुळे मग काम करायला लागत होतं. तर त्यांना तिथून हॉस्पिटलमधून इन्फेक्शन झालं.
बरं.
मग ते आजारी पडले तर मग आम्ही लगेच मग टेस्ट वगैरे केल्या, तर डायरेक्ट 25चा स्कोअर दाखवला. मग हॉस्पिटलमध्ये 10-12 दिवस ॲडमिट होते ते, ICUमध्येच होते. पण BP sugar असल्यामुळं ते नाही कंट्रोल झालं, म्हणजे क्लिअरच नाही झाले म्हटलं तरी चालेल. डॉक्टरांनी पण खूप प्रयत्न केले, पण नशिबाने साथ नाही दिली असंच म्हणता येईल, दुसरं काय म्हणणार आहे.
हं.
जेवढा आपल्या हातात होता तेवढा आपण केला.
पण त्यावेळेला तुझं वय काय होतं?
माझं वय त्यावेळेला 29 होतं.
आणि ते तुझ्यापेक्षा म्हणजे 35चे वगैरे असतील ना?
हो, 36.
हां.
हां.
म्हणजे अचानक हे सगळं.
एकदम अचानक झालं, म्हणजे असं कल्पना जे म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाताना सुद्धा एवढे व्यवस्थित आवरून गेले ना माझ्यासमोर की मला बोलले उद्या लगेच मुलांना गावाला पाठव, तुला पण आहे तर मुलांना इन्फेक्शन नको आहे.
हं,
मी वडिलांना बोलून मुलांना पण गावी पाठवलं लगेच.
हं.
आणि मग मी एकटीच घरात राहायचे 10-12 दिवस, फक्त डबे वगैरे द्यायचं. आणि असं कुठेतरी मनाला वाटायचं का चल 2-4 दिवसांनी घरी येतील, 2-4 दिवस, कारण आधी जनरल वॉर्डमध्येच 4-5 दिवस होते, त्याच्यानंतर जास्त वाढलं मग ICUमध्ये हलवलं लगेच.
बरं.
पण असं मनाला असं वाटलंच नाही की असं पण होईल, अचानक का सोडून जातील.
तुझी पण टेस्ट केली असेल ना त्यावेळेला?
हम्म.
हं.
तर मग ICUमध्ये शिफ्ट केल्यानंतर ICUमध्ये पण 5-6 दिवस राहिले.
आणि हां, मग त्यानंतर किती
पण नंतर ऑफ व्हायच्या अगोदर डॉक्टर मला बोलले का पेशंट फक्त 60-70%च,
आशा आहे?
नाही, 60-70% पेशंट नाहीच म्हणून समजायला लागेल, फक्त 20-30% कुठं देवाची कृपा असेल तर आपल्या हातात येऊ शकतं, पण आम्ही कन्फर्म काही गॅरंटी देणार नाही.
देत नाही.
तुला काय सेवा करायची तू करू शकते, पण बाकी आम्ही काहीच सांगू शकत नाही.
म्हणजे मुलं तेव्हा गावाला होते.
हो, मुलं 8 दिवस मी गावी ठेवलेली. पण असं वाटतच नव्हतं की क्लिअर नाही होणार म्हणून. पण ते एवढं अचानक झालं ना की काही सांगू शकत नाही.
पण ते हॉस्पिटलचं बिल पण खूप आलं असेल ना?
हो, 5.5 लाख रुपये बिल झालेलं.
हां.
आणि माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते, पण तरी पण मी खर्च करत राहिले, कारण मला असं म्हणजे गॅरंटी होती माझे नातेवाईक मला सपोर्ट करतील.
हां.
आणि सगळ्यांनी सपोर्ट पण केला सगळ्यांनी, म्हणजे ऑफ झाल्यानंतर आहे ना 2-3 तासामध्ये सगळ्यांनी पैसे पण जमा केले, बिल पण भरलं.
आणि बिल वगैरे पेड केलं मी. आणि मग त्याच्यानंतर सगळ्या विधी वगैरे पूर्ण झाल्या. असं वाटायचं कुठंतरी सगळं संपलंय आता, काहीच नाही राहिलंय. पण तरी पण मी म्हटलं नाही.
आशा आशा असते ना काहीतरी असा चमत्कार घडेल किंवा आपण म्हणजे शेवटी अशा वेळेला कोणी देवाच्यावर आपला हे असतो, तो आधार वाटतो.
हो. हम्म. हो.
मग त्यानंतर तू
मग त्याच्यानंतर गावी वगैरे गेली ना मी. बाकीच्या विधी सगळ्या गावी झाल्या, 10वा 13वा वगैरे सगळं गावी झालं.
हं,
तर गावचे लोक बोलायचे, तू इथेच राहता, नको जाऊ मुंबईला.
हं,
पण आता मुलं इंग्लिश मिडियमला होते पहिल्यापासून टाकलेले नर्सरीपासून. तर मोठा मुलगा तिसरीलाच होता आणि छोटा मुलगा पहिलीला होता.
हं.
तर त्यांना काही मराठी येतच नव्हते. असं वाटायचं इथं राहिले तर या मुलांचं शिक्षण कसं होणार.
बरोबर.
त्याच्यामुळे मग जर शहरात राहिले, तिथं काही कामधंदा केला तर बघूया जमतंय का, एक वर्षभर तर थांबूया, नाही जमलं तर मग येऊया गावी, असं म्हणजे प्लॅन ठरलेलं पुढे.
हं, हं,
मग नाही बोलले घरच्यांना, बोलले नाही मी इथे नाही राहणार, कारण मला शेतीला काम एवढं येत नाही पाहिजे ना असं.
हं,
आणि कसं आहे, गावी राहायचं म्हटल्यावर एक तर आम्ही वेगळे राहायचो.
हं.
वेगळं म्हणजे वायली निघलेलो, यांच्यामधनं जावे त्यांच्यामधनं वेगळं निघलेलं.
हां, कळलं मला.
तर मग म्हटलं
पण मग इथे तुझं घर ठेवलं होतंस का तू? म्हणजे तुझी जागा होती का डोंबिवलीत?
बदलापूरला आहे माझा रूम.
बरं बरं.
हो. तर म्हटलं नाही मी इथे नाही राहणार, मी राहील तिकडे, कामधंदा करेल. जर माझं नाहीच भागलं वर्षभरामध्ये, मला असं जाणवतंय का नको कर्ज होऊ राहिले, आपण इथे नाही राहायचं, तर मी येईल म्हटलं गावी. आणि आपलं घर आहे तर आपण जाऊ शकतो. पण कुठेतरी मनात असं वाटायचं, आज जर या लोकांचं ऐकलं तर जरी शेतीत जरी काम करायचं म्हटलं तर पुरुष माणूस सोबत पाहिजे. कारण कधी शेतीला पाणी देणं असतं, या सगळ्या गोष्टी आल्या. आपल्याला प्रत्येक वेळेस कोण सपोर्ट करणार आहे? मुलं एवढी लहान आहे की चला असं पण नाही की मुलांना घेऊन आपण काही काम करूया, असं पण नव्हतं.
इकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. हां.
त्याच्यामुळे म्हटलं नाही इथं राहून काहीच नाही. मग मी शहरात यायचं ठरवलं. माझ्या मिस्टरांनी कोविडच्या अगोदर एक रिक्षा घेतली होती.
हं,
तर मग म्हटलं मी रिक्षा शिकेल म्हटलं, कारण मी पहिलं महिनाभर जॉबसाठी ट्राय केला, पण 7-8 हजार रुपये पगार, त्याच्यामध्ये माझं घर नसतं झालं. मग भाऊ वगैरे त्यांनी जास्त सपोर्ट केला. तो बोलले, तू तुझी रिक्षा ना तू स्वतः चालव, शिकवर नको देऊस, जाऊ दे, महिना जाईल, 2 महिने जाईल शिकायला, पण तू शिक.
हं, हं,
मग त्यांनी शिकवली मला. त्यावर पण मी महिनाभर रिक्षा चालवली आणि कुठेतरी मनाला असं वाटायचं का आपलं एवढं 12वी शिक्षण झाले, आपण कुठं पण जॉब करू शकतो, तरी हे का करतोय आपण?
हं.
पण एक मनात असं पण यायचं का मुलांकडे लक्ष राहील जर मी हे केलं तर.
बरोबर.
आणि मुलं खूप लहान होते, त्याच्यामुळं मुलांना पण असं वाटायचं की मम्मीने आम्हाला खूप वेळ द्यावा, पण माझा नाविलाज होता.
हं,
घरी गेली ना रिक्षावरनं की मुलं बोलायची, मम्मी तू थांब ना घरी, आजच्या दिवस थांब ना, आम्हाला सुट्टी आहे, आज थांब तू.
हं.
म्हणजे मनात कुठं वाटायचं काय आपण थांबावं आज घरी.
बरोबर.
पण एक मन असं वाटायचं की नको, खर्च पण खूप आहे आणि आता खरं काम करायचं वय, आता बसणार तर मग पुढे जाऊन खर्च जास्त वाढणार आहे. शिक्षणाचा म्हणा, अदर खर्च पण खूप असतो. संसार म्हणलं की सगळ्याच गोष्टी आल्या. कुणाचे आजार पण आले, कुणाचे कार्यक्रम आले, मुलांचं शिक्षण म्हटलं की त्यांचं शाळेचा किती खर्च असतो ते आपल्याला माहितीच आहे.
हो ना. पण तेव्हा तुझे इथे कोणीतरी आलं होतं का, आई वडील किंवा हे?
हो, आई होती पहिली 7-8 महिने माझ्याबरोबर.
हां.
पण नंतर मग गावची शेती, आईला शेती वगैरे करायला लागते ना, मग माझ्यामुळे तिची शेती पण पडीक राहायची. ते पण मनाला कुठेतरी वाटायचं का आपल्यामुळे त्यांचा पण संसार कुठेतरी विस्कटलाय.
हो. हं.
मग एक मना असं वाटलं की नको, आपलं तर संसार झालाच आहे असा अर्धवट, पण आपल्यामुळे बाबांनी का तिला सोडून राहायचं?
बरोबर.
म्हणून मी तिला म्हटलं, आता मला ना मी करू शकते. मग मला कसं मग नंतर असं म्हणजे रिक्षा चांगली चालवता यायला लागली. कुठेतरी आता कॉन्फिडन्स निर्माण झाला होता, कारण माझ्या मुलांच्या बरोबरीची शाळेची मुलं घेतली होती मी ओंकार शाळेची.
अच्छा. म्हणजे त्यांना शाळेत सोडायचं आणि आणायचं.
हां, मग हो, हो. मग कसं माझं ते पण शाळेच्या मुलांची पण इन्कम भेटायची, बाहेर मी लोकलचा धंदा करायचे. मग मला असं कुठेतरी मनाला असं वाटायला लागलं होतं की आता आपण एकटं पण करू शकतो, एवढंच फक्त धावपळ होईल पण एकटं करणार एवढं म्हणजे माझ्यामध्ये हिंमत निर्माण झाली होती. आणि त्यातच मला म्हणजे एक मॅडम भेटल्या, विश्वमित्र मॅडम. मग त्यांनी दिडे मॅडमचा नंबर दिला, दिडे मॅडमनी भारती मॅडमचा नंबर दिला. मग मी भारती मॅडमनी मला भेटायला बोलवलं स्वतः. मग त्यांनी माझी सगळी माहिती घेतली, कसं झालं काय. मग त्याच्यानंतर त्यांनी हेरप सरांचा नंबर दिला.
हेरंब कुलकर्णी.
मग हेरप सर कुलकर्णी, हां. मग त्यांनी कशा सरकारी योजना सांगितल्या मला की बालसंगोपन योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, याचे फॉर्म भर तू. तर ते फॉर्म भरताना पण मला खूप प्रॉब्लेम आले. पहिले मी इथं कल्याणला जाऊन फॉर्म भरले, त्याच्यामध्ये तहसीलदार ते मग तिथं त्या मॅडम बोलायच्या तुझं रेशनिंग कार्ड इथलं नाही आहे, बाकी सगळे डॉक्युमेंट इथे आहे.
म्हणजे अशा अनेक अडचणी आणि फेऱ्या माराव्या लागल्या.
मग खूप खूप म्हणजे संजय गांधी योजनेचा तर मी 2 वेळेस इथं फॉर्म भरला, बोलले नाहीच होणार. मग परत मी गावी गेले 8 दिवसाची सुट्टी टाकून, मग तो फॉर्म परत गावी भरला. मग संजय गांधी योजना मला गावाकडे भेटायला लागली. मुलांचे पण इथं फॉर्म केले तर मला बोलले नाही रेशन कार्ड गावी आहे, मुलं इथं शाळेत आहे, नाही जमणार. परत मग काही दिवस मी शांत बसले महिनाभर तरी. नंतर मग मला परत गडाख मॅडम भेटल्या, त्या बोलल्या नाही काय प्रॉब्लेम आहे तुला, उत्पन्नाचा दाखला नाही देणार रेशन कार्ड नसेल ना, मी स्वतः ट्राय करते.
त्या मला वाटतं एकल महिलांसाठी आपल्या डोंबिवलीत काम करतात.
हो काम, हो गडाख मॅडम एकल महिलांसाठी काम करतात. तर मग त्यांच्या मदतीनं मला उत्पन्नाचा दाखला काढायला मदत झाली. मग मुलांचे पेपर तयार केले मी. बालसंगोपन योजना पण मुलांची भेटायला लागली त्याच्यानंतर. तर हळूहळू म्हणजे
म्हणजे ह्या सगळ्या योजना म्हणजे काही प्रमाणात तरी मी तू धावपळ केलीच, कारण खूप पेपर कागदपत्रांसाठी खूप धावावं लागतं.
खूप धावपळ केली म्हणजे ना, हां, खूप धावावं लागलं. कारण कसं असतं, माझी इथं डोंबिवलीमध्ये रूम नव्हती स्वतःची, त्याच्यामुळे माझं रेशनिंग कार्ड नव्हतं.
त्याच्यामुळे मग मला असं कधी कधी वाटायचं मी गावी जाऊन राहू की इथं राहू.
आणि बरोबर.
ते मग असं वाटायचे की गावी राहिलं तरी योजना तरी भेटतील. पण एक मन असं वाटायचं नुसतं गावी राहून योजना राहून आपल्या मुलांचं भविष्य नाही ना काही.
बरोबर.
मग इथंच राहणार. आणि मी खूप पाठीमागे लागलेले त्या योजनांच्या, का मला का नाही भेटत आहे, आज माझ्या एवढा प्रसंग पडलाय.
नाही नाही, तू अगदी जिद्दीने हे सगळं पाठपुरावा केलास म्हणून काही प्रमाणात तरी तुला या योजनांचा फायदा मिळाला.
हां. हो. हो. भले थोडं उशिरा 3-4 महिन्यानंतर, पण मी आता बघते ना काही काही महिलांचे 7-7, 8-8 वर्ष झालेत नवरा जाऊन, तरी पण बोलतात आम्हाला ती योजना भेटत नाही. तर मी स्वतः सांगते का नाही भेटत, एकदा भर फॉर्म, दोनदा भर, तू प्रयत्न कर ना, आणि कुठं तुझं काम अडतंय ते बघ ना, काय प्रॉब्लेम आहे प्रयत्न करायला.
हं. पण मला सांग पण मला सांग, आता रिक्षा आज शक्यतो म्हणजे बायका अशा रिक्षा चालवताना नाही दिसत, हो की नाही? पण मग अच्छा, आहेत का?
हो, आम्ही 7-8 जणीच आहे रिक्षा चालवायला. हो.
हां.
हो.
पण मग त्याच्यात तुला काही काही अडचणी का, म्हणजे एक बाई रिक्षा चालवते, मग असे अनेक काही जण भेटतात काय, तर असे काही वाईट अनुभव येतात की त्यासाठी तुला स्वतःला कशी तयारी करावी लागते, की असं होण्याची शक्यता आहे ना?
हां हां. हो.
हां.
हो. बरं बरं, बरोबर बोलला तुम्ही. कारण आम्ही किती 7-8 जणी आहे, पण त्यांच्यामध्ये सगळ्यात वाईट प्रसंग माझ्यावरच आहे. कारण सगळ्यांची सेटअप व्यवस्थित आहे, त्यांनी चालवल्याच पाहिजे असंही काही नाही आहे.
हं. अच्छा.
त्या येतात गाडीवर, मी असं नाही बोलत, पण त्यांचं कसं आहे ना, म्हणजे दुपारी येतात, मग 2-3 तास थांबलं की जातात निघून.
हां. म्हणजे एवढी गरज नाहीये त्यांना.
अ, गरज नाही आणि केलंच पाहिजे, गाडी दररोज काढलीच पाहिजे असं काही नाही आहे त्यांचं.
नाही. हां.
जसं मला कसं सकाळी 7ला गाडी काढणंच काढणं आहे आणि दिवसभर थांबलं तरच माझं घर चालेल. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त मीच गाडी चालवते.
हं.
पण एवढी गाडी चालवते ना मी, पण मला एवढे चांगले अनुभव आले ना, म्हणजे मी स्टेशनला पण लाईनीत लावते, प्लस मी जिकडे राहते सागरली एरियात तिकडे पण लावते. पण अजूनपर्यंत तरी मला असं एखादा पुरुष नाही का तो बोलला की तू का गाडी चालवते, किंवा म्हणजे असं बोलतात ना का तू आमच्या पोटावर पाय देते, या क्षेत्रामध्ये लेडीज नाहीये.
हं. हो, हो. म्हणजे हो. बरोबर, बरोबर.
पण असं म्हणजे मी आता स्वतः 2.5 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करते, पण असा एक पण पुरुष नाही आपल्या डोंबिवलीमध्ये का म्हणजे त्रास दिलाय असं नाही.
हं. नाही, कारण हे महत्वाचं असतं ना.
म्हणजे खूप चांगले अनुभव आले मला ह्या लाईनमध्ये येऊन.
हां. म्हणजे तेच ना, म्हणजे ह्या व्यवसाय स्वीकारताना एक भीती असते ना मनामध्ये, आणि दुसरी मगाशी तो जो उल्लेख केलास की चांगली माणसं भेटली, तर त्यामुळे हं.
भीती असते असते. भेटली. मला खूप चांगली माणसं भेटली ह्या क्षेत्रामध्ये पण. आणि मेन म्हणजे कसं, आपण मनापासून तयारी असली ना, आपल्या दृष्टिकोन चांगला असेल ना, तर देवाची कृपा असेल आणि आपला दृष्टिकोन जर उत्तम असेल ना, समोरचा कसा पण असो, आपलं मन चांगलं असेल ना, तर समोरचा काहीच बोलायची डेअरिंग करत नाही. फक्त आपली नजर व्यवस्थित असेल ना, तर समोरचा बरोबर त्याला समजतं का ही महिला तशी नाहीच आहे म्हणून.
आणि वेळ आलीच तर तसं आपल्याला त्याच्याशी लढा द्यायला पाहिजे, परिस्थितीशी सामना देणं काय, तर ते धाडस तू दाखवतेस.
हो. लढा. हो. बरोबर. हो. हो.
मग आता त्यानंतर आता तुझं सध्याचं कसं चाललंय तुझं?
म्हणजे दिनक्रम तुझा, सकाळी उठून तू 7 वाजता जाते, मग परत दुपारी घरी जाते का?
हो. सकाळी 7ला मी जाते, त्याच्यानंतर 11:30ला घरी जाते. मोठ्या मुलाची एकची स्कूल असते, परत त्याचं आवरायचं, त्याला नेऊन सोडायचं, त्याच्याबरोबरची शाळेची मुलं असते त्यांना पण घेऊन जायचं, परत घरी यायचं, परत छोट्या मुलाचं आवरायचं, त्याला नेऊन सोडायचं आणि तसंच मग त्याला सोडलं की तसंच गाडीवर येते मग.
अच्छा.
परत
पण मग दुपारी थोडीशी घरी असते, संध्याकाळी परत सुरू करते का रिक्षा?
घरी नसतेच मी. मग 1:30ला छोट्या मुलाला घेतलं का त्याला सोडायचं 2 वाजता शाळेत आणि परत गाडीवर यायचं.
हां.
मग डायरेक्ट संध्याकाळी 5:30ला शाळेची मुलं सुटली की मग घरी जायचं.
अच्छा.
आणि मग दिवसभराची कामं पडलेली असतात ती आवरायची.
आणि स्वयंपाक हे ते, मुलांचा अभ्यास घ्यावा लागत असेल, कारण ते खूपच तू हिमतीने हे सगळं.
स्वयंपाक. हो, सगळ्याच गोष्टी आल्या. हो. खूप आणि खरंच खूप धावपळ होते या सगळ्या गोष्टीमध्ये. कधी कधी ना असं वाटतं असे पण दिवस येईल कधी वाटलं नव्हतं, पण देव आपल्याला हिंमत देतो लढायला. फक्त आपण आहे ना संयम ठेवला पाहिजे. आपल्याला भेटती दिशा बरोबर पुढे चालायची.
कविता, खरोखरच हा तुझा जो एकटीचा प्रवास आहे हा खूपच म्हणजे तारेवरची कसरतच आहे असं म्हणायला हरकत नाही. पण तरीही तू अतिशय हिमतीने पुढे जातेस आणि या सगळ्या संकटांशी सामना करतेस, यात तुझं खरोखरच आम्हाला खूप कौतुक वाटतं. आणि इतरही अशा परिस्थितीमध्ये असलेल्यांना तुझ्यापासून नक्कीच काही प्रेरणा मिळेल. आणि आम्ही तुला म्हणजे तुझं जे काही स्वप्न आहे, काय आहे आता स्वप्न, की मुलांचं भविष्य घडवणं, हो की नाही?
हो हो.
आणि त्यासाठी तुला अशीच तुझी हिंमत राहील आणि आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत, तू एकटी नाही आहेस. याच्यावर विश्वास ठेव आणि कधीही कुठच्याही अडचणीच्या प्रसंगी तू हाक मारलीस की आमची नक्कीच तुला प्रतिसाद मिळेल. तर तुला खूप खूप शुभेच्छा. आणि इथे आता तू तुझं छान मनोगत अत्यंत मोकळेपणाने सांगितलंस, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you मला बोलण्याची संधी दिली त्याच्यामुळे.